नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी सध्या येते थेट भारतीय जनता पार्टीच्या गोटातून. महाराष्ट्रातील सरकारमधील मातब्बर आमदार आता पराभवाच्या छायेत. ही आहे या आमदारांची यादी. सर्वात मोठी मातब्बर नेते आता होणार पराभूत. मित्रांनो, काय सांगतोय नेमका सर्वे, या आमदारांची नावं आणि त्यांना कोण करणार पराभूत, सविस्तर अपडेट घेऊया. महायुतीला तगडा झटका. पहिले आमदार येतात मातब्बर आमदारांपैकी आशिष शेलार, भाजप. भाजपचे आशिष शेलार हे मुंबईमधून आमदार आहेत. मात्र आता त्यांच्या विरोधात काँग्रेसने प्रिया दत्त यांना उभं करण्याचं ठरवलं आहे. यामुळे आशिष शेलार यांचा या ठिकाणी दारुण पराभव होणार हे आता निश्चित मानलं जात आहे. भरत गोगावले, शिंदेगट, हे देखील गेली 3 टर्म शिवसेनेचे आमदार होते. मात्र शिंदेगटात गेल्याने त्यांची आता आमदारकी जाणार आहे. या विरोधात स्नेहल जगताप यांना ठाकरेंनी पुन्हा लढाई करण्यास सज्ज केलं आहे. यामुळे भरत गोगावले यांचाही पराभव या मतदारसंघातून होणार आहे. गिरीश महाजन, भाजपा. गिरीश महाजनचे अतिशय जवळचे मानले जाणारे सहकारी शरद पवारांनी आजच फोडल्यामुळे गिरीश महाजन हे भाजपचे संकटमोचन आहेत. मात्र गिरीश महाजन हे संकटात सापडल्यामुळे अख्खी भाजपा आता भुईसपाट होते काय ही चर्चा आहे. पुढचं नाव आहे नितेश राणे, भाजपा. नितेश राणे गेल्या 8 ते 10 दिवसांपासून स्वतंत्र शांतता आहेत, कारण की त्यांना केंद्राने, महाराष्ट्र सरकारने झापलं आहे आणि आगामी विधानसभेला त्यांना तिकीट मिळेल ही बी शंका आहे. परंतु त्यांचा जर तिकीट मिळालं तर त्यांचा त्या ठिकाणी दारुण पराभव होणार असं मानलं जात आहे. पुढचं नाव आहे संजय शिरसाट, शिंदेगट. शिंदेगटातील हे महत्त्वाचे आमदार असले संजय शिरसाट यांच्या विरोधात उद्धव ठाकरेंनी तगडी फिल्डिंग लावली. राजू शिंदेसह सचिन घायाळ या सगळ्या मोठ्या नेत्यांना आपल्या शिवसेनेत प्रवेश देत उद्धव ठाकरेंनी संजय शिरसाट यांचा करेक्ट कार्यक्रम केला आहे. त्यामुळे तेथील पत्रकार सांगतात की त्यांचा पराभव होणार. धनंजय मुंडे, अजित पवार गट. धनंजय मुंडे यांच्या विरोधात उद्धव ठाकरेंसह शरद पवारांनी मोठी खेळी करत मराठा समाजाला येथे उमेदवारी जाहीर केली. यामुळे सध्या धनंजय मुंडे यांचा महाराष्ट्रातील सर्वात मोठा पराभव त्यांच्या परळी बीड मतदारसंघामध्ये होणार असल्याची सर्वात मोठी माहिती धक्कादायक स्वरूपात पुढे येते. त्यानंतर पुढचं नाव येते संजय गायकवाड, शिंदेगट. वेगवेगळी वक्तव्ये करून समाजामध्ये तेढ निर्माण करणारे संजय गायकवाड यांचा मात्र बुलढाण्यातून आता पराभव होत आहे. पुन्हा पुन्हा संजय गायकवाड निवडून येणार नाहीत याची तजवीज काँग्रेसने केली असून उद्धव ठाकरेंना साथ देऊन यांचा कसा करेक्ट कार्यक्रम करायचा आहे हे आता काँग्रेसने ठाकरेंना सांगितलं आहे. त्यानंतर पुढचं नाव येतं यामिनी जाधव, शिंदेगट. या मातब्बर नेत्यांपैकी गेल्या लोकसभेला मुंबईतून उभ्या होत्या, मात्र त्यांचा पराभव झाला. आता मात्र त्या विधानसभेला उभे राहतील. मात्र या विधानसभेला देखील त्यांचा त्या ठिकाणी भायखळ्यातून खूप मोठा दारुण पराभव होऊ शकतोय अशी शक्यता सध्या येथील मुंबईतील पत्रकार जाणकार व्यक्त करत आहेत. पुढचा मतदारसंघ येतो ते म्हणजे संजय राठोड यांचा शिंदेगट. संजय राठोड वेगवेगळी वक्तव्ये करून आणि त्यांच्या पूर्ण मतदारसंघामध्ये त्यांनी न केलेली कामे, लोकांशी नसलेला जनसंपर्क यामुळे त्यांच्याच मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरेंना सोडल्यामुळे खूप प्रचंड चीड आहे. त्यांचा इथे पराभव होणार असल्याचं तेथील जनता सांगते.
ज्ञानराज चौगुले शिंदेगट. 3 टर्म उद्धव ठाकरेंनी आमदार केलेले ज्ञानराज चौगुले मात्र यावेळेस पराभूत होणार असा तेथील राजकीय जाणकारांचा अंदाज आहे. त्यामुळे ज्ञानराज चौगुले उद्धव ठाकरेंकडे पुन्हा येणार का हा देखील मोठा प्रश्न आहे. मित्रांनो, या आमदारांपैकी सध्या आपणास काय वाटतंय, अजून कोणते आमदार आपल्याला असं वाटतं की पराभूत होतील, त्या आमदारांची लिस्ट यादी सांगा. आपल्या मतदारसंघामध्ये कोणता आमदार पराभवाच्या छायेत आहे ते देखील आम्हाला सांगा. परंतु या आमदारांचा पराभव आता कोणी रोखू शकत नाही, तेवढं सत्य आहे. धन्यवाद.